प्रेरणात्मक काम हे नेहमीच यशाला जन्म देत असते आणि तुम्ही हे करून दाखवलं आहे. पुन्हा एकदा कामातून नवा जन्म घेतल्याबद्दल आपलं हार्दिक अभिनंदन. नाशिक जिल्ह्यातील निफाड तालुक्यातील शिरवाडे वाकद येथील रविंद्र शिंदे यांची भारतीय जनता पार्टी भटके विमुक्त आघाडीच्या महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस प्रदेश महामंत्रीपदी निवड झाली असून रविंद्र शिंदे यांनी भारतीय जनता पार्टी पक्षाच्या माध्यमातून केलेल्या चांगल्या कामाची पावती जणू आपल्याला मिळाली अशी भावना व्यक्त केली. रविंद्र शिंदे यांच्या भारतीय जनता पार्टी भटके विमुक्त आघाडीच्या महाराष्ट्र प- प्रदेश सरचिटणीस पदी निवड झाली असे अध्यक्ष भारतीय जनता पार्टी भटके विमुक्त आघाडी महाराष्ट्र प्रदेश राहुलदादा केंद्रे यांच्या सहीचे पत्रक रविंद्र शिंदे यांना प्राप्त झाले. विशेष आभार आमदार अभिमन्यू पवार साहेब तसेच अनिलदादा जाधव आणि माजी आमदार नरेंद्र पवार यांचेही सहकार्य लाभले. सर्व हितचिंतक आणि ज्येष्ठ यांचे या निवडीबद्दल रविंद्र शिंदे यांनी आभार मानले. याबाबत अधिक माहिती नाशिक लोकशाही न्यूज वृत्तवाहिनीशी बोलताना रविंद्र शिंदे यांनी दिली.
नमस्कार, माझे नाव रवींद्र अंबादास शिंदे. काल माझी भारतीय जनता पार्टी भटकी मुक्त आघाडीच्या महाराष्ट्र राज्य प्रदेश सरचिटणीसपदी निवड झाली. त्याबद्दल मी महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब तसेच भारतीय जनता पार्टीचे प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेब तसेच <clears throat> Bharatiya Janata party महाराष्ट्राचे मंत्री महोदय माननीय गिरीश भाऊजी महाजन यांचे आभार मानतो. तसेच भाजपाचे भटके विमुक्त आघाडीचे प्रदेश अध्यक्ष नरेंद्र राहुलदादा केंद्रे यांचे मी विशेष आभार मानतो. माजी आमदार नरेंद्र दादा पवार यांचे आभार मानतो. तसेच विशेष आभार ज्यांच्यामुळे आम्ही इथपर्यंत पोहोचलो, आमचे राजकीय वारसदार, राजकीय क्षेत्रात आम्हाला जे प्रत्येक गोष्टी आमच्या पाठीवर खंबीरपणे उभे राहणारे औसा विधानसभाचे लोकप्रिय आमदार श्री अभिमन्यूजी पवार साहेब यांचे आम्ही विशेष आभार मानतो. ही नवीन जबाबदारी आम्हाला मिळाल्याबद्दल भटके विमुक्त समाज जो बावन्न जाती आहे त्यांच्यासाठी ज्या ज्या वेळोवेळी ज्या ज्या गोष्टींची गरज आहे, ज्या महत्त्वाचे कामं करण्याची गरज आहे, त्या सर्व गोष्टी आम्ही मार्गी लावू. समाजातील तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी आम्ही प्रयत्न करू. तळागाळातील लोकांसाठी ज्या आवश्यक गोष्टी त्या आम्ही करू. पहिलं प्राधान्याने आमची गोष्ट ही आहे की ज्यासाठी आम्ही खूप दिवसाचे प्रयत्न करतो, जातीचा दाखला. जातीचा दाखला हा खूप महत्त्वाचा विषय आहे. एकसष्ट वर्षाचा पुरावा भटके विमुक्त समाज भटकंती करत असल्यामुळे जातीचा दाखला हा विषय खूप गंभीर प्रश्न आहे. जी आर नसल्यामुळे जातीचा दाखला स्थायिक लोक कोणीही नाही, त्यामुळे ती एकसष्ट वर्षाचा पुरावा देऊ शकत नाही. त्यामुळे आमची त्याबद्दल कार्यवाही चालू आहे. लवकरच त्या पद्धतीनं मार्गी लागेल आणि एकसष्ट वर्षाच्या जाचक अटीपासून आम्ही लवकरच भटके विमुक्त समाजातील लोकांना त्या माध्यमातून मार्ग काढून वेगळं करू व त्याच्यासाठी न्याय देण्याचा प्रयत्न करू. तसेच प्रधानमंत्री आयुष्यमान भारत कार्ड, आधार कार्ड नोंदणी, नवीन मतदार कार्ड नोंदणी, प्रधानमंत्री स्व स्वामित्व योजना, ई श्रम कार्ड, प्रधानमंत्री डिजिटल हेल्थ कार्ड, महाराष्ट्र इमारत बांधकाम कामगार कल्याण योजना असे विविध कल्याण योजनांची माहिती आम्ही सर्व समाजाला माहिती देऊन त्याच्यामध्ये वेगवेगळ्या योजना माहिती देऊन त्याची कार्यवाही विल्हेवाट करू, व्यवस्थितपणे मार्ग काढू व वेळोवेळी समाजाला ज्या ज्या गोष्टीसाठी गरज पडेल भटके मुक्त समाजासाठी आम्ही चोवीस तास काम करू व ज्यावेळी जिथं आमची गरज पडेल, जिथं हाक देईल त्या ठिकाणी आम्ही शंभर टक्के पोहोचू, एवढी आम्ही ग्वाही देतो. आणि परत एकदा शेवटचं अभिमन्यू पवार आमदार, राव <clears throat> Narendra दादा पवार माजी आमदार, त्यानंतर राहुल दादा केंद्रे या सर्वांचे मी विशेष आभार मानतो. त्यांनी आम्हाला ही जबाबदारी दिली, आम्ही योग्य पद्धतीने ही पार पाडू व सर्व समाजातील सर्व घटकातील भटकेमुक्त समाज असो, त्यानंतर आमचा वडार समाज असेल, वंजारी समाज असेल, बेलदार समाज असेल, कैकाडी समाज, सर्व समाजाला आम्ही योग्य न्याय देऊ व त्यामधून न्याय देण्याचा प्रयत्न करून पुढं चांगलं काम आम्ही करून जाऊ. जय महाराष्ट्र.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.